हिंदू धर्मामध्ये नवरात्रीला खूप महत्त्व आहे. नवरात्र खूप उत्साहात साजरी केली जाते. नवरात्रीत नऊ दिवस नऊ देवीच्या रूपांची आपण पूजा करत असतो. नऊ माळा घालतो, नऊ नैवेद्य ठेवतो. नवरात्रीमध्ये आपण अखंड दिवा लावला जातो. हा अखंड दिवा न विझता तेलवट ठेवला जातो. नवरात्रीत नऊ दिवस अखंड दिवा ठेवायला कुठल्या दिशेला ठेवायचा, काजळी आल्यावर काय करायचं, दिवा विझल्यानंतर काय करायचं आणि दिवा लावण्यापूर्वी आपण संकल्प कसा करायचा याबद्दल मी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला घटस्थापना आली आहे आणि त्या दिवशीच आपल्याला अखंड दिवा लावायचा असतो. अखंड दिवा लावण्यापूर्वी आपल्याला संकल्प करायचा असतो आणि त्यानंतरच आपल्याला दिवा लावायचा असतो. संकल्प करताना आपल्याला इच्छित अशी मनोकामना आपल्याला बोलून दाखवायची आणि आपल्याला संकल्प धरायचा असतो. तर इथं दिवा लावताना पहिल्यांदा मी वात वळवून घेते. कधीही वात ही कापसापासून किंवा कलाव्यापासून बनलेली असावी, शक्यतो कापसापासूनच बनलेली असावी, कारण आपण जी कापूस घेतो तो शेतातून आलेला असतो, त्यामुळं वात ही कापसापासूनच बनलेली असावी. तर पीळ देऊन घेतल्यामुळं कापसाची वात काजळी कमी धरते आणि व्यवस्थित जळते, त्यामुळं कधीही कापसाची वात बनवताना तिला पीळ द्यायचा. आता दिवा घेताना मातीचा, पितळेचा, तांब्याचा तुम्ही घेऊ शकता. मातीचा दिवा घेतला तर तो एक दिवस अगोदर पाण्यात ठेवायचा, जेणेकरून तेल त्याच्यामध्ये पिऊन घेणार नाही. आणि तुम्ही तांब्याचा, पितळेचा घेणार असाल तर तो थोडा मोठा घ्यायचा, कारण आपल्याला हा दिवा नऊ दिवस तेलवट ठेवायचा असतो आणि वात करताना आपल्याला सव्वा हाताची वात बनवायची. ही वात आपल्याला नऊ दिवस पुरली पाहिजे, त्यासाठी सव्वा हात वात घेतली जाते आणि तिला पीळ देऊन डबल केली जाते. कधीही वात सिंगल लावली जात नाही, त्याला दुमेरी वात लावली जाते. आणि दिव्याची अगोदर हळदी कुंकू लावून मी पूजा करते. दिव्याला छान हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि वातीलाही हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि दिवा सुशोभित करायचा. दिवा लावताना आपल्याला इच्छित फळ मिळावं यासाठी दिवा लावला जातो. लक्ष्मी प्राप्तीसाठी, आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा सदैव वास राहण्यासाठी, देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण अखंड दिवा लावत असतो. तसंच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान राहण्यासाठी आपण अखंड दिवा लावत असतो. दिवा कधीही जमिनीवर लावू नये, तो कधी पाठावर किंवा चौरंगावर किंवा तुम्ही तांदळाचं अष्टदल काढू शकता किंवा स्वस्तिक काढून त्याच्यावरही लावू शकता, नाहीतर कुंकाचं अष्टदल काढून त्याच्यावर ठेवू शकता. दिवा लावताना दिव्याला आसन हे जरूर असावंच. तांदळाचे थोडेसे रास घालून नंतर त्याच्यावर दिवा आपल्याला ठेवायचा आहे, कारण तांदूळ हे शुभकारक असतात, त्यामुळे प्रत्येक पूजेमध्ये आपण तांदूळ हे वापरत असतो.
दिवा लावताना उजव्या बाजूला आपण दिवा लावायचा आहे. आग्नेय कोपऱ्यामध्ये पूर्वेला तोंड करून दिवा लावणं हे शुभ मानलं जातं. पूर्वेकडं तोंड करून दिवा लागलं तर आपल्या आयुष्यामध्ये वाढच होते. दक्षिणेला कधीही तोंड करून दिवा लावायचा नसतो. उत्तरेला तोंड करून लावलं तर आपल्या आयुष्यामध्ये धनलाभ होतो. दिवा लावताना तुम्ही तेलाचा, तुपाचा वापर करू शकता. तूप हे समृद्धीचे प्रतीक असते म्हणून तुपाचा दिवा तुम्ही लावू शकता. तसंच तुपाचा शक्य नाही झाला तर तुम्ही तेलाचा लावू शकता. त्याच्यामध्ये मोहरीचं तेल किंवा तिळाच्या तेलाला महत्त्व आहे आणि याचा नाही जमलं तर तुम्ही साध्या तेलाचाही दिवा लावू शकता. दिव्याला खूप महत्त्व असते, त्यामुळं अखंड दिवा लावणे हे शुभकारक असतं. आता दिव्याची पूजा करून घ्यायची आहे, हळदी कुंकू लावून, आणि नंतर दिव्याला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा विजला तरी नंतर आपण लावू शकतो. वाऱ्यामुळे कधी कधी विजू शकतो तर तो नंतर लावायचा आणि काजळी आले तर काटा चमच्याच्या साहाय्याने आपण काढू शकतो. दिवा विजला तरी अशुभ न मानता दिवा नंतर पुन्हा प्रज्वलित करायचा असतो. देवी ही आपल्या भक्तीची भुकेली असते. कधी विजला तरी अपशगुन न मानता आपण नंतर लावायचा असतो. आणि दिवा व्यवस्थित जळण्यासाठी त्याच्यात भीमसेन कापूर टाकायचा, त्यामुळे दिवा व्यवस्थित जळतो. आणि काजळी आली तर अलगद काढायची. काजळी काढताना दिवा विजला तरी अपशगुन मानायचा नाही, दिवा प्रज्वलित करायचा. तर असा होता.